इंग्रज नवरा होणे ही मात्र एक निराळीच गुलामगिरी आहे. कचेरीतून येऊन हुश् करीत जॅक्सन साहेब बसले आहेत आणि काकूंनी त्यांच्यापुढे पोह्यांची बशी आणून ठेवली आहे हे दृश्य आढळणार नाही. घरच्या कामाचा बराचसा भाग यजमानांना उचलावा लागतो. मनुष्यबळ अत्यंत मर्यादित असल्यामुळे घरची बरीचशी कामे साहेबांनाच करावी लागतात. विशेषतः भोजनोत्तर ताटवाट्या विसळणे हे काम ह्यांचे असते. जेवल्यावर पान खाऊन केसरी वाचत पडू म्हणतो हे वाक्य इंग्रज नवऱ्याच्या बाबतीत संभवत नाही. स्वावलंबन हा शब्द न उच्चारता ही मंडळी स्वावलंबी आहेत. आलाच आहात तर जेवून जा हा आग्रह इथे होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीची गृहिणीला पूर्वसूचना द्यावी लागते. कचेरीतून येता येता बंडोपंत चार मित्रांना घरी चहाला घेऊन येऊ शकतात तसला प्रकार इंग्रजांना मानवत नाही. सारे काही आधी व्यवस्थित ठरवून. इंग्रजी जेवण अगदीच साधे असते. त्यातून मोठमोठ्या दुकानातून भोजन विभाग असतात, त्यात निम्मा स्वयंपाक तयार असतो. उकडणे, उकळणे अगर तळणे एवढेच कार्य घरी करायचे असते. आपल्यासारख्या चटण्या कोशिंबिरी संप्रदायातल्या मंडळींना ते जेवण जेवणच वाटत नाही. शिवाय दुकानात मिळणारे फ्रोझन फूड अगर इतर मांसाहारी पदार्थ इतक्या स्वच्छ रीतीने ठेवलेले असतात की बाजारी म्हणून आपण ज्याला समजतो तो बाजारी गलिच्छपणा तिथे अजिबात नसतो. त्यातून थंड हवेत माशा, चिलटे हे प्रकार नाहीत. प्रत्येक वस्तू पारदर्शक कागदात गुंडाळून काचेच्या कपाटात ठेवलेली असते. दुकानदार ती चिमट्याने उचलून देणार. ह्या बाबतीत इंग्रजांचे सोवळेओवळे फार कडक आहे. तिथला खाटीकदेखील सर्जनसारखा दिसतो. इंग्लिश हॉटेले तर स्वच्छतेच्या बाबतीत विलक्षण जागरूक असतात. लंडनमध्ये गरिबांची हॉटेले आहेत, श्रीमंतांची आहेत, परंतु पदार्थ मात्र दोन्ही ठिकाणी सारखेच मिळतात. किमतीत फरक पडतो तो मुख्यतः स्थानमाहात्म्यामुळे. एरवी जे स्टेक पाय सेव्हिलसारख्या महागड्या हॉटेलात तेच लायसनसारख्या जनता उपाहारगृहात. कमी पैशांची म्हणून गलिच्छ खाद्यवस्तू विकायची हा प्रकार तिथे संभवतच नाही. इंग्रजाला डुक्कर, बैल आणि बटाटा यापलीकडे इतर खाणे फारसे परवडत नाही. मात्र खाण्याचे शिष्टाचार दांडगे. उकडलेले अर्धे अंडे जरी तो खात असला तरी त्याला ते विशिष्ट काटचमचे लागणार. त्यामुळे इंग्रजी खाण्यात खाण्यापेक्षा खाण्याची उपकरणेच अधिक असतात. मात्र एखाद्या इंग्रज कुटुंबात बसून जेवणे हा एक अत्यंत आनंददायक अनुभव आहे. छोटे तीन-चार लोकांचे कुटुंब असायचे. बहुधा आई, बाप आणि एक-दोन मुले हा संच. तिथे थट्टा करीत, गप्पा मारीत भोजन चालायचे. एखादाच पदार्थ पण आईच्या पाककौशल्याचे कौतुक करीत खायचा.
एरवीचा अबोल फ्रेंच जेवताना बोलका होतो आणि बडबड्या फ्रेंच जेवायला बसला की स्वादसमाधीत मूक होतो. इंग्रज गप्पा मारण्यासाठी जेवेल आणि फ्रेंच माणूस जेवायची वेळ झाली की जागतिक युद्धाच्या तहाची बोलणीदेखील थांबवून जेवायला उठेल. इंग्रजाला बटाटा खाण्यापेक्षा आपल्या चिमुकल्या बागेत तो लावण्यात आनंद आहे. मला वाटते इंग्रज हा हाडाचा शेतकरीच आहे. हार्वे स्ट्रीटमधला मोठ्यातला मोठा सर्जन असो किंवा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतला तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक असो, त्याला चिखलात हात बुचकळून काढल्याखेरीज चैनच पडत नाही. तिथले मला भेटलेले गायक आणि नटदेखील कलेवरील चर्चा संपल्यावर आपल्या बागेतील स्वतःची करामत दाखवायला मला घेऊन गेले. मला वाटते बरेचसे इंग्रज बाग करायला कारण म्हणून घर घेत असावेत. स्वतःच्या परसातला कोबी किंवा टोमॅटो पाहूनच त्याला ढेकर येते. आणि म्हणूनच लंडनमध्ये नोकरी करणारे बहुतेक इंग्रज सुट्टी पडली रे पडली की खेड्यांच्या दिशेने पळतात आणि मायभूमीच्या मातीत हात खुपसतात. म्हणूनच की काय कोण जाणे, इंग्रजांचे आपल्या मायभूमीवर अतोनात प्रेम आहे. माझी माती आणि माझे आकाश असे आपण अभिमानाने म्हणतो, पण आमचा पांढरपेशा कधी भरल्या डोळ्यांनी आकाशाकडे पाहत नाही आणि कधी आपले दोन्ही हात मातीने भरत नाही. नेहमीचे ढगाळलेले आकाश उजळले की इंग्रज धावत त्याच्या छताखाली येतो आणि मोकळा वेळ मिळाला रे मिळाला की त्या मातीशी खेळत राहतो. धन्यवाद.